निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
आताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. भारतीय जनता पार्टीनं लोकसभेसाठी दुसरी यादी देखील जाहीर केली आहे. या यादीमध्ये अनेक दिग्गजांची नावे आहेत, तसेच काही नवीन चेहऱ्यांना देखील संधी देण्यात आली आहे. बीडमधून पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. नागपूरमधून नितीन गडकरींना उमेदवारी देण्यात आली आहे. तर जालन्यातून रावसाहेब दानवे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टीने आपल्या उमेदवारांची दुसरी यादी आज जाहीर केली. यात महाराष्ट्रातल्या 20 उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहे. या यादीमध्ये खासदार प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांना बीडमधून उमेदवारी दिलेली आहे. तर उत्तर मुंबई मतदारसंघातून केंद्रीय मंत्री पीयूष गोयल यांना संधी मिळाली आहे. नंदुरबारमधून हिना गावीत, धुळ्यातून सुभाष भामरे, जळगावमधून स्मिता वाघ, रावेरमधून रक्षा खडसे, अकोल्यातून अनुप धोत्रे, वर्ध्यातून रामचंद्र तडस, नागपूरमधून नितीन गडकरी, चंद्रपूरमधून सुधीर भाऊ मुनगंटीवार, नांदेडमधून प्रतापराव पाटील, जालन्यातून रावसाहेब दानवे, दिंडोरीतून भारतीताई पवार, भिवंडीमधून कपिल पाटील, ईशान्य मुंबईतून मिहीर कोटेचा, पुण्यातून मुरलीधर मोहोळ, अहमदनगरमधून सुजयदादा विखे पाटलांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. लातूरमधून सुधाकर शृंगारे, माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि सांगलीतून संजय पाटील यांना उमेदवारी मिळाली आहे.